सोहाळेवरून वाहत येणारा जो हा ओढा आहे येनकी मार्गे आणि पुढे जाऊन वडापूरच्या भीमा नदीला हा ओढा जाऊन मिळतो आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि उंच सकल भागात मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पावसाचं पाणी, ह्या ओढ्याचं पाणी शिरलेलं आहे. मोहोळ तालुक्यातील अनेक ठिकाणी अनेक गावांमधून खरं तर वाहत जाणारा हा मोठा ओढा आहे. मोहोळ तालुक्यातील दक्षिण कामती कुरुल या दक्षिण भागामध्ये खरं तर कुरुल सोहाळे आणि त्याचबरोबर इंचगाव किंवा येनकीवरून जो वाहत येणारा ओढा आहे त्या ओढ्याला मोठा पूर येण्याची शक्यता आहे आणि मोठ्या प्रमाणात कालच्या पावसाने खरं तर पावसाळ्यामध्ये हा ओढा चोवीस तास कायम वाहत राहत असतोय, परंतु आता त्या ओढ्याला मोठा कालच्या मोठ्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि या ओढ्याचं पाणी जे सखल भागात आहे, खोलगट भागातील शेतांमध्ये ठिकठिकाणी पाऊस पावसाचं पाणी किंवा या ओढ्याचं पाणी शिरलेलं आहे. आणि असं असताना शेतकऱ्यांचं जे हंगामी पिकं आहेत त्या पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि अचानकच कालचा ढगफुटी सदृश पाव पाऊस ठिकठिकाणी झालेला आहे. सोहाळे भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि सोहाळेवरून वाहत येणारा जो हा ओढा आहे येनकी मार्गे आणि पुढे जाऊन वडापूरच्या भीमा नदीला हा ओढा जाऊन मिळतो आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि उंच सकल भागात मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पावसाचं पाणी, ह्या ओढ्याचं पाणी शिरलेलं आहे. शेतकऱ्यांचं देखील मोठ्या प्रमाणात पाऊस नुकसान वगैरे झालेलं आहे. तरी शेतकऱ्यांनी योग्य ती खबरदारी घेऊन आपल्या पिकांचं त्या ठिकाणी संरक्षण केलं पाहिजे. खरं तर अचानक आलेल्या या मोठ्या प्रमाणात पाण्यामुळे किंवा मोठा पाऊस झाल्यामुळे जो पावसाचंच पाणी, ऐंशी टक्के पाणी हे पावसाचंच पाणी आहे, तर त्याच्यामुळे या ओढ्याला नदीचं देखील स्वरूप आलेलं आहे. खरं तर हा छोटासा असणारा ओढा एक छोटा नदीचं रूप धारण केलेलं आहे आणि हा ओढा वाहत येत असताना अनेक लहान सहान ओढे देखील त्याला मिळतात. तर या ठिकाणी बघू शकता की हा मोठा ओढा असून इकडून अनेक छोटे छोटे ओढे त्याला जाऊन मिळतात आणि असं असून हे ओढ्याचं पाणी पुढे जाऊन त्या ठिकाणी भीमा नदीला मिळते आणि पुढे भीमा नदी वाहत जाऊन दक्षिण भागामध्ये, दक्षिण सोलापूर च्या भागातील गावामध्ये जाऊन पुढे अक्कलकोटमध्ये प्रवेश करते. तर सांगायचा उद्देश इतकाच की मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसामुळे मोठा नुकसान होण्याची, शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. स्पेशल रिपोर्टमध्ये इथेच थांबूयात.